UAE, Pakistan आणि ओमान विरुद्ध झालेले सामने. यातल्या कोणत्याही सामन्यात भारत हारला नाही, कारण भारताची टीम सध्या वेगळ्याच फॉर्ममध्ये आहे. आपल्या अनेक खेळाडू ज्या पद्धतीने समोरच्या टीमला मात देत आहेत ते एक वेगळ्याच लेवलला आहेत. भारतीय संघ फक्त जिंकत नाही तर डॉमिनेट करताना दिसतो. भारताने आत्तापर्यंत आशिया कपमध्ये एकही सामना गमावला नाही आणि एक एक पाऊल आशिया कपच्या दिशेने टाकत आहे. पुढेही भारतीय संघ त्याच पद्धतीने जिंकत राहील अशीच सगळ्या चाहत्यांना आशा आहे. पण खरा सामना होणार आहे पाकिस्तान विरुद्ध. याआधी भारताने त्यांना हरवलं आहे, पण आजचा सामना पहिल्या सामन्यापेक्षा खास होणार आहे, ते आपण पुढे पाहूच. पण त्याआधी ओमान विरुद्ध झालेल्या मॅचविषयी सांगते, कारण ही मॅच एक प्रॅक्टिस मॅच सारखी होती असं अनेकांचं म्हणणं आहे आणि यातून आपण काय शिकलो हे पण या व्हिडिओतून सांगते. पहिल्या सामन्यात भारताने UAEला हरवले, दुसऱ्या सामन्यात पाकिस्तान आणि आता नुकताच झालेल्या ओमान विरुद्धच्या सामन्यातही विजय मिळवला. आशिया कपमध्ये यावेळी अनेक मनोरंजक गोष्टी घडत आहेत. नुकताच झालेला ओमान विरुद्धचा सामनाही असाच मजेशीर आणि रोमांचक झाला, कारण त्यात अशी परिस्थिती झाली होती की वाटत होतं आता ओमानच भारतीय संघाला हरवेल. पण काळजी करू नका, भारत जिंकला आहे. तसं तर त्यांच्यासोबत झालेल्या सामन्यावर अनेक चाहते नाराज सुद्धा झाले, कारण असं वाटत होतं जो भारतीय संघ दुसऱ्याला डॉमिनेट करतो त्यालाच हा संघ कसा बॅकफुटवर टाकू शकतो. पण चाहत्यांनो, ओमानचा सामना फक्त एक प्रॅक्टिस मॅच सारखा सामना आहे असंच भारतीय टीमने कन्सिडर केलं होतं. या सामन्यात भारताने बुमराह, चक्रवर्ती यांना आराम दिला होता, तर अर्शदीप सिंग आणि हर्षित राणा या दोघांना खेळवलं होतं. पुढे जाण्याआधी हेही सांगते की याच सामन्यात अर्शदीप सिंग हा भारताचा पहिला बॉलर ठरला ज्याने T20मध्ये 100 विकेट्स घेण्याचा मान मिळवला. भारताने ओमान विरुद्ध बॅटिंग ऑर्डर सुद्धा चेंज केली होती. संजूला आधी खेळवलं आणि त्याने चांगल्या पद्धतीने संघाला सांभाळलं सुद्धा, कारण एकीकडे विकेट्सही पडत होत्या. हार्दिकला चौथ्या नंबरला, अक्षरला पाचव्या नंबरला ट्राय केलं, तर तिलक वर्माला खालच्या नंबरला खेळवलं. यातून हे पाहायचं असेल की ज्या खेळाडूला संधी मिळत नव्हती तो पुढच्या सामन्यात कशा पद्धतीने खेळेल. एका गोष्टीकडे लक्षही दिलं पाहिजे की भारतीय संघाच्या सारख्या विकेट्सही पडत होत्या, त्यामुळे संघात कमकुवतपणाही जाणवत होता असंही अनेकांचं मत होतं. म्हणजेच की संघात संतुलन राहत नाही असं दिसत होतं. पण त्यातही भारतीय संघाने 188 धावांचं आव्हान उभं केलं.
आता भारताच्या बॉलिंगकडेही लक्ष देण्यात आलं. तसं म्हणायला गेलं तर भारतीय बॉलर्सने अपेक्षांपेक्षा जास्तच मार खाल्ला. शेवटी भारताने हा सामना जिंकला खरा, पण बुमराह नसताना काय होतंय हे ओमानच्या सामन्यातून दिसून आलं. ओमानच्या सामन्यातून हेही संघाला समजलं असेल की कोणत्या खेळाडूचा कसा उपयोग करायचा आणि संघात संतुलन ठेवण्यासाठी कोणाची निवड करायची. आता आपण पाकिस्तान विरुद्ध होणाऱ्या आणि झालेल्या सामन्याविषयी बोलू. सध्या पाकिस्तानच्या संघाला अनेक दिग्गज खेळाडू नावं ठेवत आहेत, कारण पाकिस्तानी संघ पहिल्यासारखं खेळत नाही. आता हेच बघा की पाकिस्तानकडून आशिया कपमध्ये वेगवान गोलंदाज शाहीन आफ्रिदी याच्या जास्त रन्स आहेत, म्हणजे बॅट्समन नाही तर बॉलर्स रन बनवतात. पाकिस्तानने या आशिया कपमध्ये अनेक सामने खूपच अटीतटीने जिंकले आहेत. आपला सामना ज्यावेळी पाकिस्तानसोबत झाला होता त्यावेळी काय काय वाद घडले हे तुम्हाला नक्कीच माहीत असेल, पण एक रिव्हिजन म्हणून सांगते. हा सामना खेळू नये हा एक मोठा विषय होताच, पण तरीही पाकिस्तान विरुद्धचा सामना झाला. त्या सामन्यात तुम्ही पाहिलं असेल तर प्रेक्षकांची संख्याही कमी होती. सामना सुरू झाला, टॉस आणि मॅच झाल्यावरही आपल्या संघाने त्यांच्यासोबत हात मिळवायला नकार दिला. मॅच संपल्यावर तर पाकिस्तानी संघ मैदानात वाट पाहत होता, पण भारताचं ठरलं होतं हँडशेक काय करायचा नाही. त्यावरून झालेला वाद आणि पाकिस्तानचा एक वाद म्हणजे अंपायरवरून झालेला. नंतर पाकिस्तानच्या खेळाडूंनी ओमान विरुद्धच्या सामन्यावर टाकलेला बहिष्कार, पण आधीच पाकिस्तानकडे पैसे नाहीत आणि त्यांची ही नाटकं. ब्रॉडकास्टर्सने पाकिस्तानच्या संघाला असं सांगितलं की तुम्हाला ओमान विरुद्धची मॅच नसेल खेळायची तर आम्ही तुमच्यावर दावा ठोकू. त्यांनी करोडोंचा दावा टीमवर केला. मग काय, गुपचूप त्यांना सामना खेळायला यावंच लागलं. त्यामुळे म्हणतात ना, अंथरूण पाहून पाय पसरावे माणसाने. आता भारतासाठी पाकिस्तान विरुद्धच्या मॅचचं किती महत्त्व आहे हे सांगते. मागच्या सामन्यात तर आपण त्यांच्यासोबत एकतर्फीच जिंकलो. त्यावरून हेच दिसून आलं की पाकिस्तानची टीम आपल्यासमोर अनेकदा शरणच आल्यासारखी असते. पण आजची मॅच एक वेगळंच वळण घेणार आहे असं अनेकांना वाटतंय, कारण मागच्या वेळी जे काही झालं ते पाकिस्तानचा संघ नक्कीच विसरला नसेल. आज भारतीय संघावरही दबाव असेल, कारण सामना जर हरला तर अनेक बाजूंनी भारतीय संघाला ट्रोल केलं जाणार आहे, राजकीय, जागतिक आणि कदाचित आपल्या फॅन्सकडून सुद्धा.
त्यामुळे संघ कसा खेळेल याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. ओमान विरुद्धच्या सामन्यात झाल्या तशा चुका किंवा संघात केलेले काही बदल परवडतील का? नक्कीच याकडेही भारतीय संघ लक्ष देईल. आणि आजच्या सामन्यातही मागच्या वेळी झालेल्या नो हँडशेक मोमेंट परत होईल का हेही पाहणं मनोरंजक ठरणार आहे. भारतीय चाहत्यांना हीच आशा आहे की भारतीय संघ पाकिस्तान विरुद्धची मॅच आरामात जिंकतील. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच स्पोर्ट्स अपडेट्ससाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.